कर्जाची मुद्दलासह परतफेड करूनही आणखी 1 लाख रुपयांसाठी रिक्षाचालकाला शिवीगाळ करणाऱ्या खाजगी सावकार महिलेविरोधात शहर पोलिसांनी गुन्हा नोंदवला आहे. अलका दत्तात्रय शिकलगार, राहणार कोल्हापूर रस्ता, सांगली असे तिचे नाव आहे. या प्रकरणी दिगंबर प्रभाकर कांबळे, वर्ष 43, राहणार खणभाग, सांगली यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांनी सांगितले की कांबळे यांचा रिक्षा चालवण्याचा व्यवसाय 2018मध्ये वडापावच्या व्यवसायासाठी त्यांना पैशांची गरज होती. त्यासाठी त्यांनी अलका शिकलगार यांच्याकडे 85,000 रुपयांची गरज असल्याचे सांगितले. शिकलगार यांनी आठवड्याला 20% व्याजाने पैसे देण्याची तयारी दर्शवली, पण ही रक्कम बिनव्याजी घेतल्याचे करारपत्र करून घेतले. 12 सप्टेंबर 2018 रोजी 85,000 रुपये दिले. या पैशांच्या परतफेडीपोटी कांबळे यांनी शिकलगार यांना वेळोवेळी 85,000 रुपये दिले. परतफेड झाली तरी शिकलगार यांनी आणखी 1,60,000 रुपयांची मागणी केली. कांबळे परतफेड झाल्याचे सांगितले असता 20% व्याज आकारणीचा हिशोब सांगितला. 85,000 रुपयांचे कर्ज आठवड्याला 20% व्याजदराने दिले आहे. आज अखेर 1,60,000 रुपये देणे लागते असे सांगितले. ऑगस्ट 2023 रोजी कांबळे यांनी धनादेशाद्वारे आणखी 20,000 रुपये शिकलगार यांना दिले. त्यावेळी शिकलगार यांनी आणखी 1,05,000 रुपये देणे लागतो असे करारपत्र करून घेतले. व्याजासह मुद्दल परत करूनही अधिकच्या पैशासाठी कांबळे यांना शिवीगाळ आणि धमकावण्याचा प्रकार सुरू केला. वारंवार होणाऱ्या त्रासाला कंटाळून अखेर कांबळे यांनी पोलिसात धाव घेतली. त्यांच्या फिर्यादीवरून महिला सावकार विरोधात गुन्हा दाखल केला आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक अभिजित देशमुख यांनी दिली.